नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण पावभाजी ही नेहमीच खातो, पण दाबेली ही सर्वांना आवडते, पण बनवायला ती खूप किचकट आहे, त्यामुळे आपण ती बनवत नाही. पण मी आज तुम्हाला घरगुती मसाल्यामध्ये आणि झटपट होणारी अशी पावभाजी सांगणार आहे. तर त्यासाठी आपण जो मसाला दाबेलीचा मसाला आहे तो घरीच तयार करणार आहोत. तर मी त्यासाठी इथे घेतलेले आहे लाल मिरची घेतलेली आहे आणि ही लाल मिरची चार मिरची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लवंग लागणार आहे, तेजपान आहे आणि दगडफूल घे दगडफूल घेतलेला आहे. आणि मी इथे एक चमच धना, एक चमच जिरा, एक चमच सोप आणि दहा बारा मी काळे मिरे घेतलेले आहे. एक चमच आपल्याला लिंबूचा रस लागणार आहे आणि स्वादानुसार मीठ लागेल. तर हा मसाला आपण आधी भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा मसाला. तर त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे, गॅस ऑन केलेली आहे आणि तेल नाही टाकायचं याला, बिना तेलावरच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आणि मी इथे मसाल्याची क्वांटिटी थोडीशी जास्तच घेतलेली आहे, कारण आपण हा मसाला बनवून ठेवला की याला स्टोअर करून ठेवता येतो आणि जेव्हा कधी दाबेली बनवायची आहे तर आपल्याला पटकन यूज करता येतो. म्हणून मी इथे थोडं धना पावडर, जिरा पावडर, सोफ वगैरे जास्त घेतलेले आहे. आणि आता याला छान आपण भाजून घ्यायचं आहे. आणि लाल मिरची पण मी यामध्येच टाकून घेतलेली आहे, कारण लाल मिरची ही पावसाळ्याचे थोडे नरम असतात आणि भाजले की ते कडक येतात आणि मिक्सरमधून पटकन बारीक होऊन जातात. म्हणून मी इथे याला मिरचीला पण थोडंसं भाजून घेते. तर आता हे मिश्रण आपलं छान भाजून झालेलं आहे आणि याला थंड करून घ्यायचं. आणि थंड झालं की याला मी मिक्सरमधून याची बारीक अशी पूड तयार करून घेते. आणि मीठ मी हे थोडंसं याला आधी मिक्सरमधून बारीक करून घेते आणि त्याच्यानंतर मीठ आणि त्याच्यानंतर एक चम चम्मच मी इथे लिंबूचा रस ॲड करते आणि पुन्हा याला मिक्सरमधून याची पूड तयार करून घेते. म्हणजे काय होते, सुरुवातीलाच लिंबू टाकलं तर ते नरम पडणार, त्यामुळे हे शेवटी टाकायचं आणि पुन्हा याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. म्हणजे तुम्ही बघू शकता आपली इथे छान असा मसाला, दाबेलीचा मसाला तयार झालेला आहे. जवळपास हा चार चम्मच, चार पाच चम्मच तयार झालेला आहे. तर या मसाल्याला मी आता दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून ठेवलेला आहे. आणि आता आपण बनवूया आपले लसूणची चटणी. तर ही प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करते, मी या पद्धतीने करते. तर मी इथे दहा बारा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये तीन मिरची टाकलेली आहे, लाल मिरची सुकेवाले. आणि त्यानंतर इथे आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमच मीठ टाकलं की त्यानंतर यामध्ये मी एक चम्मच पुन्हा इथे निंबूचं रस इथे टाकत आहे. आणि आपण याची पण छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि याला पेस्ट करत असताना पाण्याचा वापर करायचा, कारण आपल्याला ही चटणी ओली करायची आहे. त्यामुळे मी इथे पाणी टाकून याची छान अशी पेस्ट तयार करून घेते.
तर ही बघा आपली लसूणची चटणी तयार आहे आणि या प्रकारची झालेली पाहिजे. तर आता ही पण मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आता ही आपण लाल सुक्या मिरच्या यूज वापरलेल्या आहेत, त्यामुळे यामध्ये मी आता थोडासा तडका टाकून घेते. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल एक चमच गरम केलेला आहे आणि मी यामध्ये फक्त थोडासा जिरा टाकून घेत आहे आणि तो तडका मी यामध्ये टाकून घेते. त्यामुळे काय होते, तेल टाकल्यामुळे काय होते की ही जी चटणी आहे ती तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता आणि जर तुम्हाला लगेच वापरायची आहे तर ही या तडका नाही टाकला तरी चालेल. तर इथे आता आपल्या लाल म्हणजेच लसूणची चटणी पण तयार आहे. त्यानंतर आपला दाबेली मसाला पण तयार आहे आणि मी ही चिंचेची आंबट गोड तिखट अशी चटणी बनवलेली आहे आणि याची रेसिपी माझ्या साबुदाणा वडा या रेसिपीमध्ये माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की बघू शकता. आणि आता आपण करायचं आहे आपल्याला बटाट्याचा मसाला. तर त्यासाठी आपल्याला हे तिन्ही साहित्य लागणार आहेत. तर बटाट्याचा मसाला करण्यासाठी मी इथे चार बटाटे त्याला छान बॉईल करून घेतलेले आहे आणि ते स्मॅश करून घेतलेले आहे. तर आता आपण याला छान फोडणी देऊया. तर त्यासाठी मी इथे पॅनमध्ये एक दीड चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे, खूप तेल नाही टाकायचं. तर एक दीड चम्मच तेल टाकल्याच्या नंतर याला आपण आता छान गरम होऊ द्यायचं आहे आणि हा गरम झाला की यामध्ये मी इथे अर्धा चम्मच जिरा ॲड करत आहे. जिरा तडतडायला लागला की यामध्ये आता आपण जो दाबेलीचा मसाला केलेला आहे तो मी इथे दोन ते तीन चम्मच इथे टाकून घेत आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी आपण जी लसूणची चटणी केलेली आहे तर ती एक चम्मच मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये जी चिंचेची आपण आंबट गोड तिखट चटणी केलेली आहे ती एक चम्मच टाकून घ्यायची आहे. छोटा चम्मच असेल तर दोन चम्मच टाका, कारण दाबेली ही आंबट गोडच आणि तिखट अशी फ्लेवरची छान वाटते. तर मी इथे छान एक चम्मच भरून अशी टाकलेली आहे इमलीची चटणी. आणि आता याला छान आपण शिजवून घ्यायचं आहे एक मिनटं. आणि आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत पाणी, कारण बटाट्याचा मसाला हा दाबेलीचा थोडासा ओलसरच असतो. या याची जी चटणी म्हणा किंवा मसाला हा खूप सुका नसतो. तर त्यामुळे मी इथे आता अर्धा पाऊण ग्लास पाणी ॲड करत आहे आणि त्याला थोडीशी उकड येतपर्यंत आली की यामध्ये मग आपण बटाटा टाकून घ्यायचा आहे. याला छान स्मॅश करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला आपण पाच मिनटं शिजू द्यायचा आहे, कारण बटाटे ऑलरेडी हे बॉईल केलेले असल्यामुळे हे लवकर शिजून जाणार. तर याला फक्त पाच मिनटं या मसाल्यामध्ये शिजू द्यायचं आहे आणि स्वादानुसार तुम्ही इथे वरून मीठ टाकू शकता. जर तुम्हाला तिखट आवश्यक असेल तर तुम्ही इथे तिखट पावडर ॲड करू शकता.
तर पाच सात मिनटं शिजू दिल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले बटाट्याचा मसाला, दाबेलीचा मसाला तयार आहे. तर मी आता गॅस ऑफ केलेली आहे आणि आता मी याला आता एका प्लेटवर ताटामध्ये काढून घेते, म्हणजे जेणेकरून हे थंड पण होणार आणि काय होणार आपल्याला त्याला वरून जे साहित्य टाकायचे आहे ते टाकता पण येणार. तर मी याला आता प्लेटमध्ये टाकून घेते. तर या पद्धतीचं आपण प्लेट तयार केलेली आहे. तर आता मी इथे घेतलेला आहे कांदा घेतलेला आहे दोन बारीक कट करून. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे लागणार आहे, त्यानंतर अनार लागणार आहे, कोथिंबीर, शेव आणि खोबरा लागणार आहे. तुम्ही सुका खोबरा किंवा ओला खोबरा पण घेऊ शकता. तर मी इथे कांदे टाकून घेतलेले आहेत बारीक कट केलेले. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकून घेते. त्यानंतर मी इथे जे शेंगदाणे घेतलेले आहे याला छान तळून घेतले आणि त्यानंतर त्यावर मी थोडंसं तिखट, मीठ आणि चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आणि त्याला त्यानंतर आपण इथे अनारचे दाणे घेतलेले आहे. तुमच्याकडे ग्रेप्स असतील, अंगूर असतील तर ते पण बारीक कट करून तुम्ही टाकू शकता, त्यामुळे पण एक छान फ्लेवर येते. किंवा बेरी असेल तर लाल बेरी असतील तर त्या पण टाकू शकता. आणि वरून मी इथे आता शेव टाकलेले आहे. तर शेवमुळे पण दाबेली खूप टेस्टी लागते. आणि आता वरून मी ओला खोबरा त्याला किसून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही सुका पण घेऊ शकता, दोन्ही घेत दोन्हीपैकी एक कोणताही घेतला तरी चालतो. तर आता इथे आपला मसाला दाबेलीचा पूर्णपणे तयार आहे. सर्व साहित्य मसाल्यामध्ये पडलेले आहेत आणि आता आपण दाबेली तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे पाव घेतलेले आहे आणि आता आपल्याला या पावला मधून म्हणजे दोन बाजू याच्या कट करायचे आहे आणि एक बाजू याची याला चिपकून ठेवायची आहे. पूर्णपणे नाही कट करायचं आहे, फक्त याच्या दोन बाजू कट करायच्या, चाकूच्या साहाय्याने याला कट लावून घ्यायचं. आणि त्यानंतर यामध्ये आपण आता याच्या आतमध्ये भरणार आहोत जी आपण चिंचेची चटणी केलेली होती आंबट गोड, ती चिंचेची चटणी, त्यानंतर लसूणची चटणी आणि त्यानंतर इथे आपण हा जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि हा सर्व बाजूने छान लागेल असं टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण याला तुम्ही असं पण खाऊ शकता किंवा याला थोडंसं तूप लावून छान तव्यावर गरम करून म्हणजे चारी बाजूने थोडंसं शेकून घ्यायचं आणि ही पण टेस्टी लागते. तर तुम्ही या पद्धतीने पण खाऊ शकता. तर ते करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण दाबेली तयार करायची आहे. आणि तव्यावर आपण याला छान आता थोडंसं शेकून घ्यायचं आहे. तर गरमागरम पण ही छान वाटते. तर मी इथे तवा गरम केलेला आहे आणि थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आपण याला दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचं.
तर इथे आता आपले दाबेली छान भाजून झालेले आहेत आणि आता मी ते प्लेटमध्ये काढून घेते आणि प्लेट सर्व करायला घेते. तर आपण सर्व करत असताना यामध्ये अजून आपण जे शेंगदाणे आहेत ते, अनार, कांदा, कोथिंबीर, शेव याने वरून पुन्हा याला टाकून घ्यायचं. तर ते आपली प्लेट या पद्धतीने तयार होणार आहे आणि ही टेस्टला खूप छान लागते. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि दाबेलीची चटणी, दाबेलीचा मसाला, इमलीची चटणी हे आपण आधीच बनवून स्टोअर करून ठेवू शकतो, त्यामुळे झटपट होणारी अशी रेसीपी आहे. जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही दाबेली बनवू शकता. तर आहे ना पटकन होणारी अशी दाबेलीची रेसीपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.